नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोकांना अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळण्याची दाट शक्यता आहे. वैयक्तिक आणि आर्थिक बाबतीत तुमच्या जवळच्या मित्रांचा आणि कुटुंबियांचा सल्ला अवश्य घ्या. कोणताही निर्णय घेणे तुम्हाला सोपे जाईल. जवळच्या लोकांसोबतच्या नात्यात गोडवा येईल. आज तुमच्या घरात अचानक पाहुणे आल्याने महत्त्वाच्या कामात अडथळे येऊ शकतात. खर्च वाढू शकतो. तुमच्या वागण्यात संयम आणि लवचिकता ठेवा. थोडे नम्र व्हा, वेळीच चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज ऑफिसमध्ये कार्यालयीन जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडाल. अधिकाऱ्यांचे मार्गदर्शनही मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या नेतृत्व आणि व्यवस्थापनामुळे सर्व कामे चांगल्या प्रकारे पूर्ण होतील. घाई नाही. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या हवामानाचा तुमच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. आळस आणि आळशीपणाने भरलेला दिवस असेल. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचे दैनंदिन कामे सहज पूर्ण होतील. जवळच्या लोकांची मदत मिळेल. आज तुमच्या गुंतवणूक योजनेवर काम करा. घरातील अंतर्गत बदलांसाठी योजना आखल्या जात असतील तर ग्रहस्थिती अनुकूल आहे. नकारात्मक गोष्टींना तुमच्यावर हावी होऊ देऊ नका. जवळच्या मित्रांशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला एखाद्या नातेवाईकाला त्याच्या तिच्या समस्येत मदत करावी लागेल, परंतु तुमच्या क्रियाकलापांवरही लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नवीन संधी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये मोठ्या उंचीवर नेऊ शकतात. टीमवर्कवर भर द्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज या वेळी व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. आर्थिक बाबी सुधारू शकतात. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज सध्याच्या वातावरणापासून स्वतःचे संरक्षण करण्याचे सुनिश्चित करा. जास्त कामामुळे थकवा येऊ शकतो. तब्येत बिघडू शकते. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला नमस्कार करून दिवा लावा.
मिथुन राशी. या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांची मदत मिळेल. नवीन उपक्रम जाणून घेण्यात रस वाढेल. व्यक्तिमत्वात आणि वागण्यात बदल करावा लागेल. सामाजिक संस्थांमध्ये सामील होऊ शकतात. कोणतीही अडचण आल्यावर ताण घेण्याऐवजी योग्य वेळेची वाट पहा. एखाद्यावर शंका घेणे तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. प्रतिक्रिया देताना परिस्थितीच्या नकारात्मक आणि सकारात्मक पैलूंचा विचार करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायासाठी वेळ प्रतिकूल असू शकतो. सुव्यवस्था राखण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज हवामानामुळे आरोग्यासंबंधी समस्या निर्माण होतील. स्वच्छ रहा. तुमच्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या. आजचा उपाय, आज तुपाचा दिवा लावून हनुमानजींना अर्पण करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांचे उधार घेतलेले पैसे परत मिळाल्यास तुमची आर्थिक परिस्थिती चांगली होईल. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीच्या लग्नाशी संबंधित चर्चा होऊ शकतात. घरात नातेवाईक येऊ शकतात. ध्येयावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. विचार न करता कोणत्याही प्रकारच्या संभाषणावर विश्वास ठेवू नका. तुमचे निर्णय प्राधान्याने घ्या. आळशीपणामुळे काम पुढे ढकलू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत चांगली संधी मिळू शकते. काही खास कामासाठी प्रवास होऊ शकतो. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यवसायाशी संबंधित कोणताही विशिष्ट निर्णय घेण्यापूर्वी अनुभवी लोकांचा सल्ला घ्या. यामुळे तुम्हाला कामात यश मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त ताण तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना मालमत्तेशी संबंधित कोणताही वाद सुरू असेल तर तो सोडवता येईल. तुमच्या मनोरंजक क्रियाकलापांमध्ये थोडा वेळ घालवून तुम्हाला ऊर्जा मिळेल. मुलांच्या समस्या सोडवण्यासाठीही तुमची मदत होईल. स्वतःवर जास्त कामाचा भार टाकू नका, अन्यथा तुमचा मूड खराब होऊ शकतो. आळसामुळे तुमची अनेक महत्त्वाची कामे थांबू शकतात. अनावश्यक गोष्टींवर जास्त खर्च होईल. यावेळी कोणालाही कर्ज देऊ नका, अन्यथा परत करणे शक्य नाही. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कार्यालयीन कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी चांगली व्यवस्था होईल. कर्मचारी यांच्या सहकार्यामुळे व्यावसायिक उपक्रमांनाही बळ मिळेल. उद्यापर्यंत कोणतेही काम पुढे ढकलू नका. योग्य वेळी सुरुवात करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज नसा ताणल्या जाऊ शकतात आणि वेदना वाढू शकतात. योगासने आणि व्यायामाकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांच्या घरात काही धार्मिक कार्यक्रम होऊ शकतात. तुम्हाला काही विशेष काम करायचे असेल तर त्यात यश मिळू शकते. लोक काय म्हणतात याची पर्वा करू नका आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. लाभ मिळेल. नकारात्मक लोकांच्या संपर्कात राहू नका, ते प्रतिष्ठा गमावू शकतात. हीच वेळ आहे भूतकाळातील उणीवांपासून शिकून पुढे जाण्याची. घरातील वडीलधाऱ्यांच्या आणि ज्येष्ठांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला समजेल की तुमचे करिअर पुढे नेण्यासाठी कोणत्या दिशेने प्रयत्न करायचे आहेत आणि स्वतःसाठी कोणती ध्येय ठेवायची आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर दैनंदिन दिनचर्या संतुलित ठेवल्याने तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत वाटेल. आजचा उपाय, आज राधाकृष्ण मंदिरात तुपाचा दिवा लावा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस नवीन सुरुवात आणि धैर्याचे प्रतीक असेल. नव्या वाटेवर चालण्याची वेळ आली आहे. आयुष्यातील नवीन संधींचे खुल्या मनाने स्वागत करा. न घाबरता पुढे जा. घाईघाईने घेतलेले निर्णय अडचणी निर्माण करू शकतात हे लक्षात ठेवा. तुमच्यासाठी हा रोमांचक आणि वाढीव प्रवासाचा काळ आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मिळवावी लागेल आणि विचारपूर्वक पावले उचलावी लागतील. आत्मविश्वास आणि सावधगिरीने तुम्ही कोणत्याही परिस्थितीला तोंड देऊ शकता. यश मिळवू शकाल. ही संधी तुमच्यासाठी नवीन अनुभव आणि शिकण्याचा मार्ग उघडू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक काम होईल.
शहाणपणाने बहुतेक कामे वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज सध्याच्या वातावरणामुळे आरोग्याची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा. आजचा उपाय, आज श्री गणेशाला नारळ अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशींच्या लोकांना सवयी आणि मानसिकतेवर पूर्ण नियंत्रण ठेवावे लागेल. नकारात्मक विचार आणि अस्वास्थ्यकर सवयी टाळणे फार महत्त्वाचे आहे. हे तुमच्या आत्मविश्वास आणि ध्येयांच्या मार्गात अडथळे बनू शकतात. आत्मनियंत्रण आणि शिस्तीचा सराव करण्याची हीच वेळ आहे. तुमचे जीवन सुधारण्यासाठी तुम्हाला ठोस पावले उचलावी लागतील. जर तुम्ही कोणतेही जुने अडथळे सोडण्यास संकोच करत असाल तर ते तुमच्या वाढीस अडथळा आणू शकतात. आत्मसुधारणेसाठी ही चांगली वेळ आहे, परंतु घाबरणे टाळा आणि शांतता राखा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित योजना बनतील. कुटुंबातील सदस्यांची आवड आणि मदत यामुळे तुमच्या कामाला नवी दिशा मिळू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज बदलत्या हवामानामुळे ॲलर्जी होऊ शकते. चांगल्या स्थितीत असणे. आजचा उपाय, आज दुर्गादेवीला तेलाचा दिवा लावावा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. आजचा दिवस तुमच्या जीवनात प्रकाश आणि सकारात्मक ऊर्जा देईल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुम्ही प्रत्येक पायरीवर यशस्वी व्हाल, परंतु काही छोट्या चुकीमुळे तुमची निराशा होऊ शकते. हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला प्रत्येक संधीचा योग्य वापर करावा लागेल. तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी उत्साही व्हा. प्रत्येक क्षणाचा जमेल तितका आनंद घ्या. तुमचा आत्मविश्वास तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना पदोन्नती किंवा नवीन प्रकल्पांमध्ये यश मिळण्याची चिन्हे आहे. सहकारी आणि वरिष्ठ तुमच्या क्षमतेची प्रशंसा करतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात ग्रहस्थिती आणि भाग्य तुम्हाला साथ देईल. तुमचे स्वतःचे निर्णय इतरांच्या निर्णयांपेक्षा अधिक प्रभावशाली असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज पोटाशी संबंधित समस्या टाळण्यासाठी संतुलित आहार घ्या. आजचा उपाय, आज महाकालीला लिंबाची माळ अर्पण करा.
मकर राशी. आज या राशीचे लोकांच्या आयुष्यात बदलाची सुरुवात होऊ शकते, जे तुमच्यासाठी नवीन संधी आणि शक्यता घेऊन येईल. जुने विचार, सवयी किंवा परिस्थिती सोडण्याची हीच योग्य वेळ आहे. हा बदल तुमच्यासाठी प्रगती आणि यशाची नवी दिशा उघडू शकतो, ज्यामुळे तुम्ही तुमच्या ध्येयाच्या जवळ जाल. हा बदल काही गैरसोयी आणि अनिश्चिततेसह येऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला स्वतःला नवीन प्रकारे साचेल्याचे आव्हान येऊ शकते. सकारात्मक विचार आणि संयमाने हा बदल अंगीकारल्यास पुढे जाण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज करिअरमध्ये बदल होण्याची चिन्हे आहेत. तुम्हाला नवीन नोकरी किंवा जबाबदारीची ऑफर मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात आश्चर्यकारक यश मिळू शकते, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या दृष्टीने आज डिटॉक्स आहाराचा अवलंब करणे फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना तुपाचा दिवा लावावा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस न्याय आणि निष्पक्षतेचा असेल. तुमचे निर्णय योग्य दिशेने होतील आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्हाला जुन्या वादावर तोडगा मिळेल, ज्यामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि समाधान मिळेल. तथापि तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि जर तुम्ही योग्य संतुलन राखले तर तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळेल. कोणत्याही मुद्द्यावर संपूर्ण पारदर्शकता ठेवा, जेणेकरून पुढे कोणताही गोंधळ किंवा गैरसमज होणार नाही. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज सार्वजनिक ठिकाणी विनाकारण वादात अडकल्यास सरकारी नोकर अडचणीत येऊ शकतात. संयम ठेवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांनी प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचलावे लागेल. भागीदार किंवा सहकाऱ्यांशी मतभेद होऊ शकतात, परंतु तुम्ही निष्पक्ष राहिल्यास त्यावर तोडगा निघेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज नियमित दिनचर्येचा अवलंब करा. आहार आणि विश्रांतीकडे लक्ष द्या, त्यामुळे ऊर्जा राहते आणि शारीरिक स्थिती चांगली राहते. आजचा उपाय, आज शिवाष्टकांचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचा लाभदायक दिवस आहे.
आजचा दिवस तुमच्या नेतृत्व गुणांना उजाळा देईल आणि तुमच्या कुटुंबात किंवा कामाच्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावताना तुम्ही इतरांसाठी प्रेरणास्त्रोत व्हाल. तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण निष्ठेने आणि समर्पणाने पार पाडण्याची हीच वेळ आहे. आज शिस्त आणि नियमांचे पालन करून तुम्ही तुमच्या कामात स्थिरता आणू शकता, ज्यामुळे तुमच्या प्रयत्नांमध्ये यश आणि संतुलन येईल. तुमची नेतृत्व दिशा आणि निर्णय इतरांसाठी मार्गदर्शन म्हणून काम करतील आणि हे तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे अधिक प्रवृत्त करेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुमचे निर्णय संघाला यशाच्या दिशेने नेतील. नेतृत्व दाखवा. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू होईल. चांगल्या ऑर्डरही मिळू शकतात. जास्त फायद्याची अपेक्षा न ठेवता कठोर परिश्रम करा. आरोग्यबाबत बोलायचे झाले तर आज नियमित दिनचर्येने आरोग्य सुधारेल. तुमच्या खाण्याच्या सवयींची विशेष काळजी घ्या. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.